पोलादपूर तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसलाय आमदार भरत गोगावले आणि शिवसेनेच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत शेकाप जिल्हा चिटणी सदस्य चंद्रकांत सणस यांसह बोरघर ग्रामपंचायत आणि शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झालेत यावेळी शेकाप जिल्हा चिटणी सदस्य आणि माजी सरपंच चंद्रकांत सणस यांच्यासह किशोर शिंदे चांदले बोरघर सरपंच बंडू पारधी उपसरपंच नारायण उत्तेकर सदस्य चंद्राबाई उल्लालकर मनीषा पारधी यांच्यासह किशोर शिंदे चांदले ग्रामस्थ गवळीवाडा ग्रामस्थ बोरघर महादेवाचा मुरा बौद्धवाडी वडघरमधील शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते शेकडोंच्या संख्येनं शिवसेनेत दाखल झालेत त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला मोठा फटका मानला जातोय चंद्रकांत किशोर शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज जो या जी ही बोरगर ग्रामपंचायत आहे आणि ते जी जी काय असणारी आमची गावं सगळी तो वडगर असाल कामते असाल वरचं ठाण्याचा पुरा असाल किंवा अनेक जी काय गावं आहेत या गावातल्या शेतकरी कामगार पक्षाच्या आणि इतर काही पक्षाच्या लोकांनी आज जाहीर पक्ष प्रवेश त्या ठिकाणी केलेला आहे चंद्रकांत कळंबे यांच्या नेतृत्वाखाली ह्या लोकांनी चर्चा विनिमय केली आणि आज आमच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होतो आहे त्यामध्ये मुंबई मंडळाचे आमचे के के, के कदम असतील त्यांचे सहकार्य असतील किंवा अनेक मान्यवर असतील मी पहिलं चंद्रकांत सनक आणि किशोर शिंदे यांचं मनापासून स्वागत करतो अभिनंदन करतो आणि जी काय विकास कामाच्या संदर्भात ही म्हणजे आज आमच्याकडे आलेली आहे इतर कुठली काय बाब नाही आहे कारण आम्ही करत तो विकास आपले मुख्यमंत्री करत असलेला विकास हा त्यांनी पाहिला आणि त्यांना कल्पना आहे याच्या पुढचा जो काय राहिलेला विकास आहे हा करू शकतात हे त्याला खात्री पटली आणि समवेत आज त्यांनी जाहीर पक्ष प्रवेश केला त्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो अभिनंदन गेल्या दोन वर्षापूर्वी आमची ग्रामपंचायतीची निवडणूक झाली त्यावेळेला शेतकरी पक्षाने जो विकास केला होता त्याच्याबरोबर आम्ही ग्रामपंचायत घेतली परंतु गेल्या दोन वर्षापासून जिल्हा परिषदेत सरकार नसल्यामुळे या ठिकाणी लोकांना जे दिलेले शब्द आहेत किंवा जो विकास बाकी आहे तो आम्ही पूर्ण करू शकत नाही त्यामुळे विकास कुठंतरी जर पूर्ण माझे चांगले गाव असेल महादेवाचा मुर असेल गवळीवाडा असेल का कामते असेल अचंड प्रचंड दुर्गम भाग आहे आमचा आणि तो भाग पूर्णपणे विकासापासून वंचित आहे आणि ते बरेचसे गोगावलेच विकास करू शकतात त्यांच्या विकासासाठी आम्ही या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे एवढंच या निमित्तानं मी सांगेन या ठिकाणी आमची ग्रामपंचायत फिफ्टी फिफ्टी होती शिवसेनेला पन्नास टक्के आणि शेका पक्षाला पन्नास टक्के आज या ठिकाणी आम्ही पूर्णपणे प्रवेश केल्यामुळं या ठिकाणी आम्ही कमीत कमी एक हजार मताधिक्य असलेली ग्रामपंचायत आम्ही कमीत कमी नऊशे मतदान या ठिकाणी बरेचसे टोकावल्यानं देऊ एवढंच या ठिकाणी मी सांगतो